रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. नूल आणि नेसरी भाजप मंडळ अध्यक्षपदी मोकाशी आणि पाटील यांची निवड. चंदगड विधानसभा मतदारसंघातील नूल आणि नेसरी मंडळासाठी भारतीय जनता पक्षाच्या भाजप अध्यक्षांची निवड नुकतीच पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून सुधीर कुंभार आणि विठ्ठल पाटील यांनी काम पाहिलं.
या निवड प्रक्रियेत I. S. Patil, Anita Chougule, Martand Jarali, Yogita Sangaj, Santosh Teli, Chandrashekhar Patil, Basavaraj Kankanwadi, Subhash Chauthe, Madhav Pote Patil, Anil Shivangekar, Ashok Gadde आदी मान्यवर उपस्थित होते. नूर मंडल अध्यक्षपदी अरुण मोकाशी यांची निवड झाली. चंद्रशेखर पाटील यांनी त्यांचं नाव सुचवलं, तर मार्तंड जरळी यांनी त्यांना अनुमोदन दिलं. नेसरी मंडल अध्यक्षपदी विजय गणपती पाटील यांची निवड झाली. गडहिंग्लज तालुक्यातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांनी प्रमुख कार्यकर्ते या निवड प्रक्रियेत सहभागी झाले होते. अनिल शिवणगेकर यांनी सर्वांचं स्वागत आणि प्रास्ताविक केलं. महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्ष अनिता चौगुले, चंद्रशेखर पाटील आणि मार्तंड जरळे यांनी मनोगत व्यक्त केले. तालुका अध्यक्ष संतोष तेली यांनी आपल्या मनोगतात संघटनेच्या वाढीसाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली आणि नवनिर्वाचित अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. नूतन अध्यक्ष अरुण मोकाशी आणि विजय गणपती पाटील यांनी आपल्या मनोगतात पक्ष संघटनेसाठी काम करण्याची ग्वाही दिली. माधव पोटे पाटील यांनी आभार मानले. नूतन अध्यक्ष दिग्विजय देसाई आणि विशाल बल्लाळ यांनी आपल्या मनोगतात पक्ष संघटनेसाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही दिली. अशोक कदम यांनी मनोगत व्यक्त केलं आणि प्रताप सूर्यवंशी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.